नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण केळी, ज्वारी, हिरवी मिरची, शेवगा आणि गहू बाजाराची माहिती घेणार आहोत. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात केळी पिकाला पावसाचा मोठा फटका बसलाय, त्यामुळे केळी पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. केळीची गुणवत्ता कमी झाली आहे, बाजारात आवक कमी आहे. केळीला मागणी मात्र कायम असल्याने सध्या सरासरी एक हजार ते एक हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान दर मिळत आहेत. मागील आठवड्यांपासून कमी आवकेमुळे बाजारात दर स्थिर आहेत. पुढील काही आठवडे आवक कायम राहून दर स्थिर राहतील असं केळी बाजारातील जाणकारांनी सांगितलंय. राज्यातील प्रमुख बाजारात ज्वारीला सध्या सरासरी दोन हजार पाचशे ते तीन हजार सातशे रुपये दर मिळतोय. बाजारातील आवक कमीच आहे, त्यामुळे मागील आठवड्यापासून ज्वारीला काहीसा आधार मिळालाय. मान्सून हंगामात पावसाने चांगली हजेरी लावली आहे, त्यामुळे ज्वारीऐवजी नगदी पिकांकडे शेतकऱ्यांचा कल आहे. पुढील काळात ज्वारीची आवक कायम राहील, त्याचा दराला आधार मिळाल्याने दर टिकून राहतील असं शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी सांगितलंय. तर ज्वारीच्या दरात पुढील काही काळात काहीशी सुधारणा दिसून येईल असा अंदाज अभ्यासक व्यक्त करतायत. शेवगा दर सध्या तेजीतच आहेत. राज्यात प्रमुख बाजारात शेवग्याची आवक कमीच आहे. शेवग्याला चांगला उठाव मिळतोय, त्यामुळे शेवग्याच्या दराला आधार मिळतोय. राज्यात सध्या शेवग्याला सरासरी आठ हजार ते आठ हजार पाचशे रुपयांचा दर मिळतोय. मागील दोन महिने पावसामुळे शेवगा पिकाला मोठा फटका बसला, त्यामुळे गुणवत्तेवर परिणाम झालाय. शेवगा उत्पादक पट्ट्यात माल कमीच आहे, त्यामुळे बाजारातील आवक कमी आहे. पुढील काही आठवडे बाजारातील आवक कमीच राहील असा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केलाय. मागील आठवड्यात हिरव्या मिरचीचे दर काहीसे नरमले होते. बाजारात आवक वाढली आहे, त्यामुळे मिरचीच्या दरावर परिणाम झाला. परंतु चालू आठवड्यात मात्र हिरव्या मिरची दराने उठाव घेतलाय. पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात मिरची पिकाला फटका बसला, त्यामुळे मिरची उत्पादकांचं नुकसान झालं. परंतु सध्या मात्र मिरचीला प्रमुख बाजारात तीन हजार चारशे ते चार हजार रुपयांच्या दरम्यान दर मिळतोय. मिरचीच्या आवकेत आणखी सुधारणा होण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरात काही प्रमाणात चढउतार होऊ शकतात असा अंदाज भाजीपाला बाजारातील व्यापाऱ्यांनी दिलाय. केंद्र सरकारने नुकतेच गव्हाचे हमीभाव जाहीर केलेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत गव्हाच्या हमीभावात प्रति क्विंटल एकशे साठ रुपयांची वाढ केली आहे. परंतु गव्हाचे दर नियंत्रणात ठेवण्यासाठी सरकार बाजारावर लक्ष ठेवून आहे. यंदाच्या रब्बीत गव्हाची सरकारी खरेदी वाढली, परंतु केंद्र सरकारचं गव्हाच्या बाजारावर लक्ष आहे, त्यामुळे दरावर काहीसा दबाव आहे. परंतु मागील दोन महिन्यांपासून मागणीचा आधार गव्हाच्या बाजाराला मिळालाय. बाजारात आवकही कमीच आहे, मात्र तरीही अपेक्षेप्रमाणे दर मिळत नाहीये. राज्यातील बाजारात गव्हाला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार चारशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान दर मिळत आहेत. पुढील काही आठवडे सणांच्या पार्श्वभूमीवर दर पातळीत काहीशी सुधारणा होईल असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केलाय. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.